राज्यातील धनगरांनी बकरी राखायची बंद केली तर महाराष्ट्रातल्या जनतेला कुत्र्याचं मटण खावं लागेल असा आक्षेपार्ह विधान भाजपा नेते आणि विधान परिषद आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलाय कोल्हापुरात धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी तावडे हॉटेल परिसरात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं यावेळी बोलताना गोपीचंद पडळकर यांची जीप घसरली काय म्हणाले पडळकर पहा धनगरांच्या वरती जेवढा अन्याय झालाय आतापर्यंत तो जो जर पुसून सरकारला काढायचा असेल तर तात्काळ या सगळ्या विषयाची अंमलबजावणी सरकारनं करावी आमची लोक शेळ्या मेन्या घेऊन रात्र दिवस फिरताय कोल्हापूरची काय परिस्थिती आहे सगळ्या आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यापर्यंत सगळे कोल्हापूरचे मेंढपाळ आहेत की नाही आज ती नऊ नऊ महिने घरी येत नाहीत दहा दहा महिने घरी येत नाहीत काय मेंढपाळ असेल वर्ष वर्ष घरी येत नाहीत है। कुठं आहे त्याला घर कुठं आहेत बायका पोरं कुठं आहे त्यांचं शिक्षक कुठं आहे शाळेला पोरं तो तो अरे त्यांच्या पाठीमागे पोरं फिरतायत आज आता दहा वर्षाची ती शाळेत जायच आम्ही जेव्हा फिरतो भेटतो लोकांना आम्ही तुमच्याला काही मागत पण नाही तुम्ही आम्हाला काही देत पण नाही आम्हाला काय मिळत आहे बांधावर गेलं डोपाट्या रानात पाणी पाजायला गेलं पुला त्यांच्या बंधाऱ्यावरती डोकं फोडायचं मेंढर उचलून घेऊन जायचं मेलेली मेंढर त्याचं मटण दिलं नाही म्हणून गुरासारखं मारायचं अरे आम्ही काय केलंय मेंढपाळाने काय केलंय तुमचं मेणपाळांनी कधी कुणावरती अन्याय केला नाही जर चुकून त्याच्याकडून एखाद्या पिकात गेला असेल त्याला सांगा भरपाई घ्या तुमचं नुकसान झालं असेल तर मारताय म्हणजे एका बाजूला आम्ही या राज्याला देशाला चांगल्या प्रतीचं मांस मिळावं म्हणून आमचा मेंढपाळ दिवसभरात पस्तीस किलोमीटर चालतोय उभ्या उभ्या जेवतोय हातात भाकरी हातावरती घेऊन बसून जेवायला सुद्धा त्याला येत नाही कारण मेंढ्रे एका जागेवरती थांबत नाहीत अशा मेंढपाळांच्या बाबतीमध्ये तुम्ही भूमिका कुणी घेतली नाही आतापर्यंत आता राज्य सरकारनं रांगे साहेबांनी सांगितल्यापर्यंत आता पहिल्यांदा चांगल्या योजना आणलेल्या आहेत त्या योजना चांगल्या आहेत त्याबद्दल काही आमचं दुमत नाही पण आता एसटी आरक्षणाची अंमलबजावणी हा आमच्यासाठी महत्वाचा विषय आहे म्हणजे पुढच्या पिढीत आमचा पोरगा मेंढा राखणार नाही जेव्हा धनगर मेंढ्या राखायचा बंद होईल तेव्हा या महाराष्ट्रातल्या लोकांना कुत्र्याचं मटण खावं लागेल ही परिस्थिती आहे तुम्ही मारताना मला तुम्हाला बोकडाचं मटण कोल्हापूरला आल्यानंतर सगळ्याला वाटतंय मटण खावं पांढरा रस्सा तांबणार रस्सा आणि जर धनगराला तुम्ही मारता तुमचं आम्ही काही मागत नाही सरकार कुठली सुविधा देत नाही आणि या रानातलं फिरत असताना तुम्ही त्याला घोडासारखं मारता पोलीस त्याची दखल घेत नाहीत आणि मग जर धनगराने आणि शेळ्या राखायचं बंद केलं तर काय होईल अवस्था लोकांना गोपीजाऊन काही बोलतो ही परिस्थिती आहे ही परिस्थिती येणार आहे आणि म्हणून धनगर जमातीनं आज रस्त्यावरती महाराष्ट्रामध्ये सगळे उतरले सगळ्या धनगरांनी ताकद दाखवलेली आहे कोल्हापूरमधले सगळे धनगर एकत्रित आले त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो राज्य सरकारला मी इशारा देतो आहे राज्य सरकारना धनगर समाजाची तात्काळ योग्य दखल घ्यावी आजच्या आज ते दाखले रद्द करावेत आणि महाराष्ट्रातल्या धनगरांना टी चा जी आर काढण्याच्या बाबतीमध्ये सरकारनं ठोस भूमिका घ्यावी हे मी कोल्हापूर मधला सरकारला सांगतोय सरकारच्या बाजूने कायम धनगर राहिलाय धनगरांना प्रत्येक ठिकाणी पुढं केलं गेलंय लढायला धनगर पण धनगराला काय द्यायचं झालं मागं मत द्यायला धनगर तिकीट द्यायला धनगर चालत नाही तुम्ही निवडून येणार का तुमच्या आमच्याकडे कारखाना असता आमच्याकडे सुदगिरणी असती आमच्याकडे जिल्ह्याची बँक असती तर मग आम्ही कशाला आरक्षण मागितलं असतं नसतं मागितलं ना आमचं पण एखादा चेअरमन राज्यात एक चेअरमन तुम्ही साखर करण्यास दाखवू शकत नाही राज्यात सुदगिरणी नाही एक अण्णासाहेब डांगे साहेबांची एक गणपतराव देशमुख साहेबांची जुनी सुदगिरणी तिसरी ना सुदगिरणी नाही काहीच नाही कशातच काय नाही आणि आम्ही कुठं सोसायटीचं चेअरमन आम्ही कुठं ग्रामपंचायतचं सरपंच की होतेच की गावचं आमचं जिथं सरपंच आम्ही आम्हीच होणार का दुसरा होणार आहे त्यात <laughs> पण मारामार आहे भावाच्या विरुद्ध भाऊ आईच्या विरुद्ध मुलगी बापाच्या विरुद्ध पोरगा चोल विरुद्ध पुतण्या हे राजकारण आमचं सुरू आहे आणि म्हणून आम्हाला आरक्षणाची अंमलबजावणीची गरज आहे आणि ती अंमलबजावणी सरकारनं तात्काळ करावी त्याला आता कायदेशीर बाजू आहे धनगर अडमुठे भूमिका घेत नाही धनगर जमातीची जी मागणी आहे ती कायद्याला धरून मागणी आहे आणि त्यामुळं त्यामुळं आता ज्या ताकदीनं तुम्ही एकत्रित आला त्याच ताकदीनं पुढे सुद्धा आपण एकत्रित यावं आणि सगळे